धनगर आरक्षणावरून राज्यभरात सरकारविरोधात रान पेटवणाऱ्या मल्हार योद्धा दीपक बोराडे यांचा परभणी येथील मराठा आरक्षण समन्वय समितीच्या वतीने शाल श्रीफळ घालून सत्कार करण्यात आला आहे. यावेळी मोठ्या संख्येने मराठा आणि धनगर समाज बांधव उपस्थित होते. सरकारने दिलेला धनगर आरक्षणाचा शब्द पाळलेला नाही आणि त्यामुळे धनगर आरक्षण योद्धा दीपक बोराडे हे परभणीच्या दौऱ्यावर होते. यावेळी मराठा समाजाच्या वतीने त्यांचा हा सत्कार घेण्यात आला आहे.
परिसरातले सर्व मल्हार मावळे सर्वांना नतमस्तक होऊन जय मल्हार करतो. बांधवांनो, खरं म्हणजे गंगाखेडमध्ये मी बोललो त्यावेळेचा आवाज आता आणि आताच्या आवाजात थोडा फरक वाटतो का? बोलतील साहेब, मी परभणीच्या पिंपळगावून निघलो बांधवांनो, आनंद भाऊला मला इथं जिल्ह्यात सर काही डॉक्टर आपल्या घरात चांगला असेल तर मला डॉक्टरकडे जावं लागेल. ते म्हणजे काय झालं? मला झोपच नाही, आराम नाही, जेवण वेळेवर नाही. सकाळचं आम्ही जेवण, आता ते जेवण केलं म्हणू लागलं. आमचा आम्हाला माहित काय चाललंय. तब्येत प्रचंड डाऊन आहे, बोलण्याची ताकद नाही, चालण्याची सुद्धा ताकद नाही. म्हणून मी तुमच्या इथं याच्यामध्ये आलो, मला आता गाडीत बसतो. पण हा आवाज वाढला त्याचं कारण तुम्ही सगळे लोक आहे. ज्या जल्लोषात आणि उत्साहात तुम्ही एवढं मोठं स्वागत केलं, खरं म्हणजे या स्वागताचे आम्ही हकदार नाही. एवढं मोठं स्वागत तुम्ही करावं साहेब, एवढं आम्ही काम केलेलं नाही. ज्या दिवशी धनगर जमातीच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी होईल, आमच्या लेकराबाळांच्या हातात सर्टिफिकेट मिळतील आणि आमच्या लेकराबाळांचं कल्याण होईल, त्या दिवशी आम्ही या सत्काराचे हकदार आहे. पण तुमचे हे सत्कार आम्हाला लढायला बळ देतात. मामा, 16 दिवसाच्या काळामध्ये एक आश्चर्यकारकरित्या, म्हणजे मी सुद्धा अजूनही मला अचंबा होतो, आता दादांनी उपोषण केलेलं सोपं नसतंय, आवाज निघत नाही साहेब, बोलायला एनर्जी लागते आणि ती एनर्जी अन्नातून येत असते आणि अन्न पोटात नव्हतं. पण 16 दिवस आवाज कंटिन्यू होता, जसजसे लोक येत होते तसतशी ती ऊर्जा सलाईन लावायचंच काम करत होते. हे अमृतरूपी ऊर्जा ही जी ही तुमच्याकडून मिळते, म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा नतमस्तक होतो.
दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तुमच्या पालमच्या नगरीतून त्या मुंबईच्या फडणवीस आणि दिल्लीतल्या मोदीजींना आता जाहीर सांगतो की आता ही शेवटची संधी तुमच्यासाठी आहे. आम्ही काय कराल हे आम्हाला माहित नाही आता.
दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो.
प्रतिनिधी शिवाजी शिंदे, DLP news, Palam.